जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. जय जय रघुवीर समर्थ. आज माघ वद्य नवमी, 15 फेब्रुवारी 2023, समर्थ श्री रामदास स्वामी यांचा निर्वाण दिवस. प्रभू श्रीराम आणि हनुमंताचे उपासक असलेल्या श्री रामदास स्वामींनी परमार्थ, स्वधर्मनिष्ठा आणि राष्ट्रप्रेम यांच्या प्रसारार्थ कार्य केले. राजकारण धर्मकारणात जाणीवपूर्वक अंतर्भूत करणारे समर्थ श्री रामदास स्वामी हे एकमेव महाराष्ट्रीयन संत. अतिशय सोप्या शब्दात जीवनाचे तत्वज्ञान सांगताना समर्थ म्हणतात, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. चला तर मग श्री समर्थांच्या चरणी वंदन करूया आणि पुढील गीताचा आस्वाद घेऊया, जे श्रीमती माई खरे यांनी रचले आणि स्वरबद्ध केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
जनाच्या हराया दुःख दैव क्लेशा झीजे देश काजा धरी साधुवेशा प्रयत्नेची स्वातंत्र्य मिळवी स्वदेशा नमस्कार माझा अशा रामदासा, अशा रामदासा. पाहिला देव दयाघन राम, पाहिला देव दयाघन राम. समर्थ मठीया वैकुंठाचे, समर्थ मठीया वैकुंठाचे, प्रगटे पूर्ण निधान. पाहिला देव दयाघन राम, पाहिला देव दयाघन राम. कमल सिंहासनी श्री रघुराया, वामांगी वैदेही भार्या. कमल सिंहासनी श्री रघुराया, वामांगी वैदेही भार्या. पुढे मारुती हात जोडूनी, पुढे मारुती हात जोडूनी सेवा करी निष्काम. पाहिला देव दयाघन राम, पाहिला देव दयाघन राम. समर्थ स्वारी उभी खालती, कामधेनुची पाठी वसती. समर्थ स्वारी उभी खालती, कामधेनुची पाठी वसती. हाती स्मरती सदैव स्मरती, हाती स्मरणी सदैव स्मरती, गोड प्रभूचे नाम. पाहिला देव दयाघन राम, पाहिला देव दयाघन राम. जनजागृतीच्या कर्तव्याने किर्तन आणिक प्रभू भजनाने. जनजागृतीच्या कर्तव्याने किर्तन आणिक प्रभू भजनाने. उत्सवात या अमृत झरते, उत्सवात या अमृत झरते, पावनी मन विश्राम. पाहिला देव दयाघन राम, पाहिला देव दयाघन राम. आनंदाचा अमोल ठेवा, निशिदिनी गावा हृदयी स्मरावा. आनंदाचा अमोल ठेवा, निशिदिनी गावा हृदयी स्मरावा. सभा मंडपी भक्तिरसाचे, सभा मंडपी भक्तिरसाचे, घडते मंगल स्नान. पाहिला देव दयाघन राम, पाहिला देव दयाघन राम. समर्थ मठीया वैकुंठाचे, समर्थ मठीया वैकुंठाचे, प्रगटे पूर्ण निदान. पाहिला देव दयाघन राम पाहिला देव दयाघन राम पाहिला देव दयाघन राम. करा रे घोष नामाचा सद्गुरु स्वामी समर्थांचा. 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 सद्गुरु स्वामी समर्थांचा. सद्गुरु स्वामी समर्थांचा.